महाराष्ट्रात लाडकी बहीण, तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले.
लाडकी बहीण.
आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल का काय याची चिंता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे करके वो. राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे वो.
मैंने कल वो कह रहे हैं कि शुरुआत से ही निष्पक्ष नहीं था चुनाव.
देखिए, मैंने इसके ऊपर कल ही बोला है, मैं बार बार नहीं बोलूँगा. मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे वो मट्टी में ही जाएंगे, मट्टी पलीती होंगे.
अजित पवार यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. पार्थ पवार प्रकरणात काही चर्चा होण्याची शक्यता?
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली आहे.
भाऊ, काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
महाराष्ट्रात बिबट्यांची मोठी दहशत आहे ग्रामीण भागामध्ये, सगळ्या ठिकाणी.
त्यावर मी बैठक घेणार आहे, कालच सांगितलं.
काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
काँग्रेस मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार आहे.
काँग्रेसचं पूर्ण पालेभाजी झालेली आहे.
काँग्रेसनी घोषणा केली, मुंबईमध्ये ते स्वतंत्र लढणार आहे.
हिंदी में भाऊ, हिंदी में.
विरोधी पक्ष एकत्रित लढतोय का स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा Mahayuti वर विश्वास आहे. जनतेने Mahayuti चाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे.